नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी कृपा, स्वामींचा अनुभव. एका भक्ताला स्वामींचा अनुभव आला, त्यांच्यावर स्वामींची कृपा झाली. तुम्हीही नक्की ऐका हा अनुभव. मित्रांनो, भक्त म्हणतो, माझे सर्वात मोठे बंधू, त्यांचा मुलगा जेव्हा एक वर्षाचा होता, त्याला प्रत्येक वेळेस श्वास थांबण्याचा त्रास होता. हा त्रास त्याला जवळजवळ एक दोन वर्ष चालू होता, पण तो अर्ध्या एका तासाने ठीक होऊन जायचा. एके दिवशी त्याला सायंकाळच्या सहाच्या सुमारास त्रास सुरू झाला. आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी चेक केलं, पण त्यांनी कोणताही समाधानकारक उत्तर दिले नाही. मग आमचे बंधू चिडले. डॉक्टरांनी सांगितले की यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये हलवा. आम्ही ताबडतोब त्याला आमच्या तालुक्यापासून दूर एका तासाच्या अंतरावर एका हॉस्पिटलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनीही आशा सोडली होती. आता फक्त देवावर सोडून द्या असंच सांगितलं. रात्रीचे दोन वाजले तरीही त्याचा श्वास आलेला नव्हता. आमचे दोन नंबरचे बंधू लगेचच रात्री अडीच वाजता श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात गेले. केंद्र बंद होते आणि केंद्रातील लाईट ही सर्व बंद होती. ते तिथे बसून रडू लागले आणि स्वामींच्या धावा करू लागले. आणि बघतात तर काय, लगेचच त्यांच्या डोळ्यासमोर लखलखीत प्रकाश झाला. अतिशय तेजस्वी प्रकाश होता, जणू काही त्यांना भेटायला स्वामीच पृथ्वीवर अवतरले असावेत. नंतर ते दर्शन घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. बघता तर तो मुलगा शुद्धीवर आलेला होता. खरंच त्यानंतर त्या माझ्या भावाच्या मुलाला स्वामींच्या कृपेने अजून सुद्धा तसा त्रास जाणवलेला नाही. खरंच हा आम्हाला स्वामींचा आलेला अनुभव साक्षात आणि अत्यंत थरारक होता. तर मित्रांनो, असे अनुभव प्रत्येक भक्तांना येतच असतात. जशी समस्या असली स्वामी तसे दर्शन देतात. फक्त आपली भक्ती खरी हवी आणि जो खरा भक्त असतो, जो मनापासून स्वामींना आठवतो, स्वामी त्याच्या मदतीला धावत येतात. तर मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.